आज मी bone marrow अस्पिरेशन आणि बायोप्सी याच्याबद्दल बोलणार आहे. आम्ही hematologist बऱ्याच कारणांसाठी हे bone marrow प्रोसिजर करत असतो आणि बऱ्याच वेळा त्याच्यावरतीच निदान होतं. तर कोणकोणत्या कारणांसाठी आम्ही करतो? एक तर cancers, leukemias, lymphomas, multiple myelomas याच्यासाठी करतो. इथं मी नेहमी सुचवत असतो की नुसतं ॲस्पिरेट घेऊ नये, बायोप्सीसुद्धा घ्यावी. त्यानंतर काही पेशंट्समध्ये हिमोग्लोबिन गरजेपेक्षा जास्त असतं किंवा कमी असतं, पांढऱ्या पेशी वाढलेल्या असतात, त्याचं कारणच माहीत नसतं, पांढऱ्या पेशी कधी कधी कमी होतात, त्याची उतर कारणं म्हणजे इन्फेक्शन किंवा बाकी काही औषधं वगैरे काही कारणं नसतात, त्यावेळी आपण हाडाचं टेस्टिंग करतो. प्लेटलेट काउंट खूप जास्त वाढतात, म्हणजे 4.5 लाखापेक्षाही खूप जास्त, काही काही वेळा 10-10 लाखापर्यंत वाढतात, किंवा प्लेटलेट काउंट खूप कमी असतात, 20,000च्या खालती. या सगळ्या कारणांसाठी आम्ही bone marrow अस्पिरेशन आणि बायोप्सी ही टेस्ट करत असतो. आता कुठल्या कुठल्या भागांमध्ये ही टेस्ट आपण करू शकतो, शरीराच्या कुठल्या कुठल्या भागांमध्ये आपण ही टेस्ट करू शकतो? एक म्हणजे स्टर्नम, म्हणजे छातीचं जे मधलं बोन असतं तिथून केलं जातं. टिबिया म्हणजे हाडाचं एक म्हणजे पायाचं एक हाड असतं, त्यातनं केलं जातं. किंवा spinous process of lumbar vertebrae म्हणजे रीडची हड्डी म्हणतो आपण, त्याच्यातल्या एका बोनमधनं आपण ते ॲस्पिरेशन करू शकतो. पण सगळ्यात बेस्ट साईट ती असते म्हणजे कमरेचं हाड किंवा पेल्विक बोन, त्याच्यातनं जर आपण bone marrow केलं तर सगळ्यात जास्त चांगलं असतं. त्याला कारण एक आहे की तिथं बोन मॅरोचं जे साठा असतो, म्हणजे गुद्द्याचा जो साठा तो सगळ्यात जास्त असतो, इझिली ॲक्सेसिबल, म्हणजे लगेच आपल्याला दिसतं तो भाग आणि आपण ॲक्सेस लगेच करू शकतो आणि तिथं आपण ॲनेस्थेशिया इझिली देऊ शकतो, त्यामुळे दुखण्याचं प्रमाण खूप कमी असतं. चौथी गोष्ट म्हणजे तिथं कुठलेही नर्व्स किंवा मोठे ब्लड वेसल्स जवळपास नसतात, त्यामुळे त्याला इजा होऊन रक्तस्राव किंवा नर्व डॅमेज होण्याची शक्यता खूप कमी असते. आता कशी आपण प्रोसिजर करतो? मी छातीच्या बोन म्हणजे स्टर्नममधनं कसं करणार आहोत किंवा टीबीआयमधनं कसं करणार आहोत ह्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण आयडियल पोझिशन इन ॲडल्ट्स किंवा साधारणपणे 2 वर्षाच्या वरच्या माणसांच्या पोस्टिरियर सुपिरियर इलियाक स्पाईनच असतं. तर आम्ही पेशंटला एका कुशीवर झोपायला सांगतो आणि मग मी मगाशी म्हटल्यासारखं कमरेचं हाड किंवा पेल्विक बोन हे पाल्पेट करतो. अँटेरियर सुपिरियर इलियाक स्पाईन पहिल्यांदा पाल्पेट करतो आणि मग पोस्टिरियर इलियाक स्पाईन पाल्पेट करतो आणि त्या पोस्टिरियर इलियाक स्पाईन जिथं हाडाचा भाग आहे तिथं लोकल ॲनेस्थेशिया दिला जातो आणि मग आपण जमशेदी म्हणून एक निडल असते त्याच्याने हाडात जातो. जिथं हाडात आपण गेल्या गेल्या आपल्याला समजतं की आपण बोन मॅरोमध्ये आहोत आणि मग मॅरो सॅम्पल कलेक्ट केलं जातं.
त्यानंतर त्याच्या पटापट स्लाइड्स केल्या जातात, कारण हे सॅम्पल पटकन क्लॉट होण्याची शक्यता असते. आणि आणखी पुढे आपण जातो आणि मग हाडाचा एक तुकडा काढून घेतो. अशी ही प्रोसिजर असते. आणि थोडंसं दुखतं, कारण आपण फक्त स्किन आणि हाडाच्या बाहेरच्या आवरणाला फक्त ॲनेस्थेशिया देऊ शकतो, मेन हाडाला आपण ॲनेस्थेशिया देऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं ही प्रोसिजर दुखते. तरी देखील जिथं गरजेचं असतं तिथं ही टेस्ट करणं अत्यावश्यक असतं. आणि ही OPD बेसिसवरती टेस्ट करू शकतो आपण, ह्याला ॲडमिशनची गरज नसते. फक्त प्रोसिजर झाल्यावरती जिथं आपण प्रोसिजर केलं तिथून रक्तस्राव होत नाही ना, हे बघणं अत्यावश्यक असतं. Thank you.